माझ्या आईला ब्रेन ट्यूमर झाला होता. तिच्या उपचारासाठी मला पैशांची फारच गरज होती. म्हणूनच मी टॅक्सी चालवून आमच्या घरातील खर्च उचलत होतो. मी हा पार्ट टाईम म्हणून करत होतो, कारण मला माझ्या ऑफिसमध्ये एवढा पगार नव्हता की मी आईचा उपचार करून घर चालवू शकतो. सकाळी कामाला जायच्या आधी किंवा रात्री कामावरून आल्यावर थोडा वेळ टॅक्सी चालवायचो. त्यात औषधांचा खूप खर्च यायचा आणि आईच्या ब्रेन ट्यूमरच्या उपचारासाठी देखील पैसे जमावत होतो. एके दिवशी रात्री जेवण झाल्यानंतर मी एखादे गिऱ्हाईक मिळतं की नाही म्हणून टॅक्सी काढली आणि रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघालो. तिथे गेल्यानंतर मला असं दिसलं की एक वृद्ध महिला ट्रेनमधून उतरली होती. तिच्या त्या हातात जड बॅगा होत्या. ती माझ्या टॅक्सीच्या दिशेने घेऊन आली आणि माझ्या टॅक्सीत बसायचा प्रयत्न करू लागली आणि म्हणाली की मला भाजी मंडईपर्यंत नेऊन सोड. म्हणून ती माझ्या गाडीत बसली. गाडीत बसल्यानंतर थोडा वेळ पुढे गेलो नाही तेच तिला अचानक कसं तरी होऊ लागलं. मला समजलं की त्यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. मी गाडी रस्त्याच्या एका साईडला घेतली आणि गाडी थांबवून मी त्यांना पाणी पिण्यासाठी दिलं, पण त्यांना काही पाणी पिता आलं नाही आणि हृदयविकाराचा झटका इतका जोराचा होता की त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मला काय करावं काहीच कळेना. मी आता काय करू, कारण ती वृद्ध महिला तर मरण पावली होती. मग मी तिथे एका रुग्णालयात तिची डेड बॉडी तिथे नेऊन ठेवली आणि घाईघाईने तिथून घरी निघून गेलो. मी तिच्या कुटुंबातील सदस्यांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते काही सापडले नाहीत. असेच काही दिवस निघून गेले. नंतर मला आठवलं की ती वृद्ध महिला तर मरून गेली, पण तिच्याकडे त्या ज्या बॅगा होत्या त्या बॅगा मी उघडून बघितल्याच नव्हत्या. त्या बॅगेमध्ये नक्की काय आहे म्हणून मी बॅग उघडली. बॅगा उघडल्यानंतर त्या बॅगेतील सर्व वस्तू बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या बॅगेत तर ही खूप छान स्टोरी आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रात्रीचे 2 वाजले होते. मी झोपेत होतो आणि थंडी इतकी होती की माझ्या शरीरावर सुया टोचत असल्यासारखं वाटत होतं. पण मी घरी जाऊ शकलो नाही. मी हताशपणे टॅक्सी स्टँडकडे आजूबाजूला पाहिले, पण मला एकही प्रवासी येताना दिसला नाही. सकाळी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे लागले. औषधांवर खूप खर्च झाला होता, ज्यासाठी पैसे लागत होते. मी स्वतःला आठवण करून दिली आणि पुन्हा एकदा खिशातून काही 100 रुपयांच्या नोटा काढल्या. याशिवाय माझ्याकडे पैसे नव्हते. आईला ब्रेन ट्यूमर झाला होता आणि त्याची औषधे इतकी महाग होती की माझा संपूर्ण महिन्याचा पगार क्षणार्धात खर्च व्हायचा. रात्री स्टेशनवर मला टॅक्सी चालवावी लागली. इथून कमवलेल्या पैशातून मी कसा तरी माझ्या आईवर उपचार करत होतो, पण मला काहीच आशा नव्हती. आईची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चालली होती.
आईच्या वेदनांचा विचार करून माझ्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. ती बिचारी आई भुकेली आणि तहानलेली माझी वाट पाहत असे आणि नंतर ती झोपी जायची. तिला जेवण बनवण्याची सुद्धा ताकद नव्हती. परंतु टॅक्सी घेऊन निघण्यापूर्वी मी काहीतरी जेवण बनवून ठेवायचो, कारण का ती संध्याकाळी खाईल. पण घरी गेल्यावर टेबलावरचे जेवण थंड व्हायचे. आई उपाशी झोपायला जायची आणि ती तिच्या विचारांमध्ये हरून जायची. जेव्हा मला दूरवर ट्रेनच्या हॉर्नचा आवाज ऐकू आला तेव्हा मी सावध झालो आणि उभा राहिलो. जर ट्रेन थांबली असती तर कदाचित एखाद्या प्रवाशाने तरी टॅक्सी बुक केली असती. जेव्हा ट्रेन स्टेशनवर थांबली आणि आवाज करत होती तेव्हा प्रवासी एक एक करून उतरू लागले. खूप लोक होते. माझी नजर एका वृद्ध महिलेवर पडली. ती तिच्या दोन जड बॅगा मोठ्या कष्टाने ट्रेनमधून खाली ओढत होती. मला खूप आश्चर्य वाटले. त्या म्हातारीला पाहून असं वाटलं की ती कुठल्या तरी घरात काम करत असावी. तिचे कपडे खूप जुने आणि फाटलेले होते. तिचे केस पांढरे आणि विस्कटलेले पण होते. तिच्या चेहऱ्यावर ठिपक्यांचे व्रण होते. ती त्या बॅगाही जुन्या होत्या आणि चिखलाने माखलेली होती. रात्री या म्हाताऱ्या बाईला कोण घेऊन जाणार? आणि मी पटकन तिच्याकडे पाठच करून उभं राहिलो, कारण मी नेहमीच अशा म्हाताऱ्या प्रवाशांना टाळायचो. थोडा वेळ झाला होता की मला काही विचित्र आवाज ऐकू आले. मी मागे वळून पाहिले तर काही दारुडे व्यसनी त्या वृद्ध महिलेभोवती उभे होते. म्हातारी, तू या पिशव्यांमध्ये काय लपवत आहेस? आम्हालाही दाखव, त्याचा आम्हालाही काही फायदा होईल. एका दारुड्या व्यक्तीने वृद्ध महिलेची बॅग ओढत असताना पकडण्याचा प्रयत्न केला, पण ती घाबरून मागे सरकली. तिने बॅग उचलली आणि छातीशी मिठी मारली. दुसरी बॅग स्वतःकडे ओढली. मला सोडा, माझ्या मार्गावरून निघून जा, मला आधीच खूप उशीर झाला आहे. म्हातारीचा घाबरलेला आवाज ऐकू आला. पण स्टेशनवर उभे असलेले मद्यपी कदाचित म्हातारीला त्रास देऊ इच्छित होते. तिचे केस कसेही असोत, या वयातही या म्हाताऱ्या बाईला इतके केस होते. या दारुड्याने पुढे जाऊन त्या वृद्ध महिलेचे केस ओढले. मग दुसरा दारुडा जोरात हसायला लागला. अरे, स्त्रीचे वय पाहता येत नाही का? ती तरुण आहे की म्हातारी? ती एक स्त्री आहे. जेव्हा एक दारुड्याने दुसऱ्याकडे डोळे मिचकावले तेव्हा ती म्हातारी खूप घाबरली आणि पटकन त्यांच्यापासून दूर जाऊ लागली. पण ते तिला कधी उजवीकडे तर कधी डावीकडे ओढत होते आणि कधी तिची बॅग ओढण्याचा प्रयत्न करत होते. ते त्या वृद्ध महिलेला तिचा जीव वाचवण्यासाठी काही पैसे देण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न करत होते. ती वृद्ध महिला पूर्णपणे घाबरली होती. मला खूप राग आला. ती त्यांच्या आईच्याच वयाची होती. मी जमिनीवर पडलेले 2-3 मोठे दगड उचलले आणि दारुड्यांवर फेकले. येथून पळून जा, या महिलेला त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला लाज नाही वाटत का? बलवान म्हणून माणूस त्यांच्याकडे धावत येत असल्याचे पाहून दारुडे घाबरले आणि लगेच गायब झाले. ती म्हातारी बाई तिची बॅग छातीशी धरून अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होती.
धन्यवाद बेटा. जर तू आला नसतास तर या नीच लोकांनी काय केले असते कोणास ठाऊक. मी एक दीर्घ श्वास घेतला. आई, तुला कुठे जायचे आहे? मी तिला विचारल्यावर तिने लगेच शहरातील एका प्रसिद्ध शॉपिंग मॉलचे नाव घेतले. मला तिथे जायचे आहे. मला लवकर तिथे घेऊन जा. जेव्हा त्या म्हाताऱ्या बाईने हे सांगितले तेव्हा मला खूप आश्चर्य वाटले. मी तिच्याकडे डोक्यापासून पायापर्यंत काळजीपूर्वक पाहिले. ती अजिबात श्रीमंत दिसत नव्हती. तिच्या पायात दोन पट्ट्या बांधलेल्या चप्पल होत्या, ज्यांचे तळवे जीर्ण झाले होते. तिचे कपडे जुने होते आणि तिची अवस्थाही वाईट होती. मला आठवलं की शॉपिंग मॉलच्या मागे एक झोपडपट्टी होती. कदाचित या महिलेचा तिथूनच काही संबंध असेल. इच्छा नसतानाही मी मान हलवली आणि दोन्ही बॅगा उचलल्या आणि गाडीच्या मागच्या बाजूला ठेवल्या. पिशव्या खूप जड होत्या. त्यांना उचलताना मला घाम येऊ लागला. ती म्हातारी बाई शांतपणे गाडीच्या मागच्या सीटवर बसली. मी गाडी सुरू केली. काही अंतर गेल्यावर मला त्या म्हातारीच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मी प्रवाशांच्या खाजगी बाबींमध्ये फारसा पडतच नसायचा, कारण म्हणून मी शांतपणे गाडी चालवत राहिलो. मी त्या शॉपिंग मॉलसमोर गाडी थांबवली. आई, तुला कुठे उतरायचे आहे? रात्रीच्या वेळी तू खरेदीला जाऊ शकत नाहीस, मी तिला विचारले. पण मागून काहीच उत्तर आले नाही. मला चिडचिड झाली. झोपेमुळे माझे स्वतःचे डोळे अंधुक होत होते. मी माझ्या बाजूचा दरवाजा उघडला आणि परत आलो. आई, मी तुला गाडीत झोपायला बसवले नाही. तू खाली उतर. शॉपिंग मॉल आला आहे, मी हे रागाने म्हटले. आणि जेव्हा मी तिला हलवले तेव्हा ती म्हातारी एका बाजूला पडली. मला तर धक्काच बसला, कारण ती म्हातारी बाई श्वास घेत नव्हती. मी पुढे जाऊन तिच्या हृदयाचे ठोके तपासले आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हातारी बाई तर मेली होती. मी घाबरून डावीकडे उजवीकडे पाहिले. रात्रीच्या शांततेत आजूबाजूला कोणीच दिसत नव्हते. शॉपिंग मॉलचे दिवे चमकत होते, पण यावेळी ते देखील रिकामे होते. आता ही समस्या काय आहे? मला माहीत नाही की ही म्हातारी कोण आहे. मी तिला ओळखत पण नव्हतो. मी घाबरून तिला तपासले. तिच्याकडे ना पैसे होते ना ओळखपत्र. मला कुठूनही कळाले नाही की वृद्ध महिला कोण आहे. मी तिचा मृतदेह कोणाला सोपवावा? तिच्या दोन मोठ्या जड बॅगांना कुलूप होते. मी इच्छा असूनही कुलूप उघडू शकत नव्हतो. कंटाळून मी गाडी सरकारी रुग्णालयाकडे वळवली. मला माहीत होते की सरकारी रुग्णालयातील लोक तिच्या पार्थिवावर शांतपणे अंत्यसंस्कार करतील. मी तिचा मृतदेह हॉस्पिटलमध्ये स्ट्रेचरवर सोडून पटकन निघून आलो. माझ्या गाडीत परतलो. सकाळ झाली होती आणि मी कामावर जाण्याच्या वेळही झाली होती. माझी चिडचिड झाली. पेट्रोल वाया गेले होते आणि त्या म्हातारीने मला पैसेही दिले नव्हते. ती कोण होती हे मला माहीत नव्हते. हा सगळा विचार करत करत मी माझ्या घरी परतलो. माझी आई वेदनेने रडत होती. आई, काळजी करू नकोस, मी आज रात्री लवकर येईल आणि तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईन, मी म्हणालो. पण तिने फक्त मान हलवली. मी टॅक्सी पार्क केली आणि मागे वळलो होतो तेव्हा माझी नजर त्या दोन बॅगांवर पडली.
पण त्या क्षणी माझ्याकडे वेळ नव्हता. मी दोन्ही बॅगा उचलल्या आणि माझ्या खोलीत नेऊन ठेवल्या आणि तिथे ठेवल्या. अचानक मला माझ्या खोलीत एक विचित्र वास जाणवला. पण माझ्याकडे जास्त वेळ नसल्यामुळे मी पटकन तयार झालो आणि कामावर निघून गेलो. कामावर एक नवीन समस्या माझी वाटच पाहत होती. माझा जुना बॉस घरी आजारी पडला होता आणि त्याचा तरुण मुलगा त्याच्या साईडवर येऊन बसला होता. त्याने डोळे मिचकावून माझ्याकडे पाहिले. ही ऑफिसला येण्याची वेळ आहे का? मला माहीत नाही की वडिलांनी कोणत्या प्रकारचे लोक ठेवले आहेत. जर मला तुझे काम आवडत नसेल तर मी तुला लवकरच कामावरून काढून टाकेन. त्याने डोळे मिचकावून धमकी दिली. त्याने माझा कामाचा ताणही वाढवला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असताना झोपेमुळे माझे डोळे सुजले होते. पहाटे 4 वाजता माझ्या मोबाईलवर माझ्या आईचा फोन येऊ लागला. मी घाबरलो आणि फोन कानाला लावला. अमित, लवकर घरी ये, माझी तब्येत खूप खराब आहे. जेव्हा माझी आई म्हणाली की मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, तेव्हा मी खूप घाबरलो होतो. घरी जाण्यासाठी अजून थोडा वेळ शिल्लक होता. मी बॉसकडून रजा मागितली, पण त्याने घाणेरड्या नजरेने पाहिले. रजेचे पैसे मिळत नाही, त्याला कामाचे पैसे मिळतात. तुमच्यासारख्या लोकांना सवयच झाली आहे. तुम्ही जितके तास रजा घेता तितके मी पैसे कापून घेईन. जेव्हा त्याने हे सांगितले तेव्हा मी माझे अश्रू गिळून बसलो. माझ्या आईला खूप वेदना होत होत्या. मी तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेले. तिची प्रकृती बिकट झाली होती. आता तिचे ऑपरेशन आवश्यक आहे. जर ऑपरेशन केलं नाही तर तिला आपला जीवही गमवावा लागू शकतो. आता औषधांचाही काही परिणाम होत नव्हता. डॉक्टरांनी मला स्पष्टपणे सांगितले. मला धक्काच बसला. जेव्हा डॉक्टरांनी मला ऑपरेशनच्या खर्चाबद्दल सांगितले तेव्हा मी खूप अस्वस्थ झालो. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी पुढील काही वर्षातही लाखो रुपये वाचवू शकलो नसतो आणि डॉक्टरांनी मला फक्त 10 दिवसांचा वेळ दिला होता. मी आईसोबत घरी परतलो. आज मला स्टेशनवर जावंसं वाटलंच नाही आणि थकल्यासारखे वाटून मी माझ्या खोलीत पडलो आणि विचार करू लागलो. अचानक मला जाणवले की काल जो वास येत होता तोच वास आज पुन्हा येत आहे आणि आज तो वास खूपच तीव्र होता. मी उठलो आणि डावी उजवीकडे पाहिले. खोलीत असे काहीही नव्हते जिथून वास येत होता. मी एका बाजूला वळलो आणि झोपलो. पण वास विचित्र होता. एखाद्या प्राण्याचे मृत शरीर कुजल्यासारखे वाटत होते. आईच्या उपचारासाठी पैसे कुठून गोळा करायचे याचा विचार करत करत मी काही वेळ फिरत राहिलो, पण मला कोणताही मार्ग सापडला नाही. मी उठलो आणि टॅक्सी स्टँडवर गेलो. मला काही पैसे मिळतील असा विचार करून मी पुन्हा एकदा टॅक्सी काढली आणि स्टेशनकडे जाऊ लागलो. रात्र गडद होत चालली होती आणि थंडीही वाढत होती. टॅक्सी स्टँडवर गर्दी होती. ट्रेन आली होती आणि स्टेशनवर थांबली होती. बरेच प्रवासी उतरत होते, पण त्यापैकी कोणीही माझी टॅक्सीत बसले नव्हते. हळूहळू रात्र सरू लागली होती. स्टेशनवर शांतता पसरली. रात्रीचे 2 वाजले होते.
तेव्हा माझी नजर दोन पोलिसांवर पडली. ते इकडे तिकडे पाहत पुढे जात होते. त्यांनी स्टेशन मास्तरांशी काही वेळ चर्चा केली होती. जणू काही ते काहीतरी तपास करत आहेत असे वाटत होते. ते बराच वेळ इकडे तिकडे फिरत राहिले. ते त्या दारुड्या व्यसनीही लोक पकडून चौकशी करत होते. एकदा तर मला असं वाटलं की जणू काही त्या दारुड्या व्यसनींना माझ्याकडे बोट दाखवून काहीतरी सांगितलं आहे. जेव्हा पोलिसांनी माझ्याकडे पाहिले तेव्हा मी खूप घाबरलो. मला नेहमीच पोलिसांची भीती वाटत असे. मला आठवते की काल रात्री माझ्या गाडीत एक म्हातारी बाई वारली होती. मी मनातल्या मनात देवाला प्रार्थना करू लागलो की मला काही अडचणी येऊ शकतात आणि पटकन गाडीत बसून मी गाडी सुरू केली. पण पोलीस माझ्याकडे आलेच नाहीत. हे बरे झाले. त्यांना एक फोन आला होता. फोन ऐकताच ते त्यांच्या गाडीकडे निघून गेले आणि म्हणून मी माझ्या गाडीतून उतरलो आणि स्टेशन मास्तरकडे चालत गेलो. हे पोलीस काय म्हणत होते? मध्यरात्री हे पोलीस स्टेशनवर काय करायला आले होते? मी स्टेशन मास्तरला सरसकट विचारले आणि त्यांनी भुसभुशीतपणे सांगितले की काल रात्री स्टेशनवरून एक म्हातारी बाई गायब झाली आहे. हे पोलीस तिला शोधत आहेत. ती कोण होती हे मला माहीत नाही, पण त्यांच्या बोलण्यावरून असे वाटत होते की ते त्या वृद्ध महिलेला गायब करणाऱ्या व्यक्तीला शोधत आहेत. स्टेशन मास्टरने हे सांगताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आयुष्यात आधीच खूप समस्या होत्या आणि आता त्या वृद्ध महिलेच्या मृतदेहाचा प्रश्न माझ्यासाठी डोकेदुखी बनला होता. तिचा मृतदेह कुठे गेला हे मला कळले नाही. रुग्णालयातील लोकांनी स्वतःच तिच्यावर अंत्यसंस्कार केले असावेत. मी माझ्या गाडीत बसलो हे मी कोणालाही कळू दिले नाही. माझ्याकडे पोलिसांना लाच देण्यासाठीही पैसे नव्हते. मी घाबरलो आणि टॅक्सीत बसलो आणि घरी परत आलो. कालपेक्षा आज माझ्या खोलीत खूप जास्त वास येत होता, पण मला खोलीत असे काहीही दिसले नाही. कदाचित कोपऱ्यात कुठेतरी उंदीर मेला असेल. मी स्वतःला सांत्वन दिले आणि झोपलो. झोपण्याचा प्रयत्न केला. कामावर पोचताच परत मी बॉसशी पैसे उधार घेण्याबद्दल बोललो. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. इतक्या पैशांबद्दल ऐकून तो माझ्याकडे अशा प्रकारे पाहू लागला जणू मी दुसऱ्या ग्रहाकडून आलो आहे. तुमच्यासारखे लोक काम करू शकत नाही आणि तुम्हाला पैसे आधीच हवे आहेत. तुझा चेहरा पाहताच मला समजले की तू एक निरुपयोगी आणि आळशी माणूस आहेस, जो ॲडव्हान्स पैसे घेतल्यानंतर गायब होईल. तुला एकही पैसा मिळणार नाही. खरं तर तुमचं काम पाहूनच मी तुम्हाला या महिन्याचा पगार देईल. जेव्हा मालकाने मला कठोरपणे उत्तर दिले तेव्हा माझे डोळे अश्रूंनी भरले होते. आईची बिघडणारी प्रकृती आणि रिकामे खिसे यामुळे मला जाणीव होत होती की या जगात माझे अस्तित्व एखाद्या ओझ्यापेक्षाही कमी नाही. मी परत गेलो आणि माझे काम सुरू केले. मी संध्याकाळी कामावरून निघालो तोपर्यंत मी माझ्या सहकाऱ्यांकडे पैसे मागितले होते, पण कोणाकडेही इतके पैसे नव्हते. सरकारी रुग्णालयात उपचारासाठी लांबच्या लांब रांगा होत्या. तिला तिथे घेऊन जाणे पण शक्य नव्हते. माझ्या आईचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असता तर? त्या रात्री मी बराच वेळ टॅक्सीमध्ये फिरत राहिलो. स्टेशनकडे जावेसे वाटत नव्हते. उद्या मला दिसणाऱ्या पोलिसांची भीती अजूनही माझ्या मनात होती, पण काहीतरी करायलाच हवे. मला असे स्वस्थ बसून चालणार नाही. मला दरमहा टॅक्सीचे भाडे द्यावे लागत असे. अनिच्छेने मी माझी टॅक्सी स्टेशनकडे वळवली. अचानक रस्ता ओलांडत असताना उजव्या बाजूने कोणीतरी माझ्या गाडीला धडक दिली. मी घाबरलो आणि ब्रेक दाबले. आता माझ्यावर काही नवीन संकट आले आहे का? मी घाबरून विचार केला आणि गाडीचा दरवाजा उघडला आणि खाली उतरलो. गाडीने धडक दिल्यानंतर जी मुलगी पडली ती एक सुंदर मुलगी होती. तिने महागडे कपडे आणि महागडी बॅग घेऊन चालली होती. मला अंदाज आला की ती एका चांगल्या आणि श्रीमंत कुटुंबातील होती. सुदैवाने तिला गंभीर दुखापत झाली नाही. ती स्वतःवर नियंत्रण ठेवून उठत होती. माफ करा मॅडम, मी तुम्हाला पाहिले नाही आणि माझ्या गाडीने तुम्हाला चुकून धडक दिली. ती लाजून बोलली. नाही. आणि त्याने हळूच मान हलवली. ठीक आहे, मलाही टेन्शन होते म्हणून मी तुमच्या गाडीसमोर आली, ती असं म्हणाली आणि इतकी सुंदर होती की मला तिला विचारायचं होतं की तिला काय टेन्शन आहे. कदाचित मी तिची समस्या सोडवू शकेन. पण ती पटकन रस्ता ओलांडून दुसऱ्या बाजूला गेली. मीही गाडीत परत बसलो आणि स्टेशनकडे निघालो. आज पोलीस आले नाहीत, पण मला माहीत नाही का मला वारंवार असे वाटत होते की इथे उभा असलेला प्रत्येक माणूस माझ्याकडे पाहत आहे. मला काही प्रवासी मिळाले, पण त्यांनी मला चांगले पैसे दिले नाही. स्टेशन मास्तर दूरवरून उभा होता आणि बराच वेळ माझ्याकडे पाहत होता. मग शेवटी तो माझ्याकडे आला. काय झालं अमित? असं वाटतंय तू काहीतरी लपवत आहेस. तुम्ही आजकाल खूप गोंधळलेले आहात. त्याने विचारताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला आशा आहे की त्यांना कळले नसेल की त्या वृद्ध महिलेला गाडीत मी बसवले होते. पोलिसांना कोणताही संशय नव्हता. कदाचित ते मला वृद्ध महिलेच्या हत्येच्या आरोपाखाली अटक तर नाही करणार ना? आणि तुरुंगात टाकतील. मग माझं काय होईल? काही नाही, मला फक्त माझ्या आईच्या उपचाराची काळजी वाटते. मी घाबरलो आणि विषय टाळला आणि पटकन गाडीत बसलो आणि घरी परतलो. घराची परिस्थिती वाईट होती. आई आत पडून होती आणि रात्रीच्या या वेळीही तिला खूप खोकला येत होता. तिची प्रकृती खूपच वाईट झाली होती आणि घर इतके वासाने भरले होते की आत पाऊलही टाकणे कठीण होते. या सगळ्यामागील कारण काय होते? मी खाटेवर पडून विचार करत होतो. खोलीत मला गुदमरल्यासारखे वाटत होते आणि मग माझी नजर कोपऱ्यात ठेवलेल्या त्या वृद्ध महिलेच्या दोन बॅगांवर पडली.
मी उठलो आणि त्या बॅगाकडे गेलो आणि बॅगकडे जाताच मला एक जोरदार धक्का बसला. या बॅगमधून दुर्गंधीचे जे झुळूक येत होते त्या वृद्ध महिलेचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर तरळला. ती संशयास्पद आणि गोड दिसत होती. मला आश्चर्य वाटले की तिने बॅगमध्ये मृतदेह लपवला असेल का? जेव्हा मी याबद्दल विचार केला तेव्हा मला माझ्या संपूर्ण शरीरात एक प्रकारचे मुंग्या येणे जाणवले. मी घाबरलो आणि माझ्या खोलीचा दरवाजा बंद केला. मी एकामागून एक अडचणीत सापडत होतो, पण आता ही बॅग उघडणे आवश्यक होते. बॅग जीर्ण आणि जुन्या होत्या, पण त्यांच्या साखळ्या बंद केल्यानंतर त्यांना एक खूप मजबूत कुलूप लावण्यात आले होते. मला हे कुलूप उघडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. मी खोलीतून बाहेर पडलो आणि स्वयंपाकघरातून एक मोठा हातोडा घेतला आणि पुन्हा खोलीत गेलो. अमित हातोडा घेऊन कुठे जात आहे? आईने मला पाहिले आणि विचारले. तेव्हा मी पटकन हातोडा माझ्या मागे लपवला. काही नाही आई, तू झोपून घे. खोलीत बेडवरून एक खिळा बाहेर पडला आहे. मी तो दुरुस्त करायला जात आहे. मी आईचं सांत्वन केले आणि ती बाजू बदलून झोपली. मी स्वतःवर नियंत्रण ठेवून माझ्या खोलीत परतलो. मी एका बॅगेचे कुलूप हातोड्याने तोडायला सुरुवात केली. कुलूप खूप मजबूत होते, पण काही वेळाने कुलूप तुटले. मी कुलूप उघडले आणि खाली ठेवले आणि बॅगेची जीप उघडली आणि क्षणभर मी स्तब्ध झालो. बॅगमध्ये खूप सामान भरले होते. हे सर्व त्या म्हातारीचे कपडे होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे कपडे नवीन आणि चमकदार होते. या कपड्यांचे मूल्य त्या वृद्ध महिलेने घातलेल्या कपड्यांपेक्षाही जास्त होते. मी एक एक करून सर्व कपडे काढत राहिलो. वास कुठून येत होता आतापर्यंत मला काही कळला नव्हता, कारण बॅगेत असे काही नव्हते, फक्त स्वच्छ कपडे होते. आणि शेवटी एक लहान पेटी पडली होती. त्या पेटीतून वास येत नव्हता. मी ती निष्काळजीपणाने बाजूला ठेवली आणि दुसरी बॅग उघडू लागलो. मी त्याचे कुलूप तोडले आणि उजव्या बाजूला ठेवले आणि बॅग उघडली. मी माझ्या नाकावर हात ठेवला. या पिशवीतून खूप वास येत होता. थरथरत्या हातांनी मी बॅग उघडली आणि ती माझ्यासमोर पसरवली. काही कपडे ठेवले होते आणि त्या कपड्यांसोबत एक मोठा डबाही ठेवला होता. त्यातूनच वास येत होता. मी थरथरत्या हातांनी पेटी उघडली. आत पिशव्यांमध्ये पॅक केलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ होते. हे गोठलेले अन्न होते. कदाचित आईला घरी बनवलेले अन्न खाण्याची सवय असेल आणि तिने प्रवासासाठी हे सर्व अन्न बॅगेत पॅक केले असेल, किंवा कदाचित ते सर्व अन्न तिच्यासोबत घरी घेऊन जात होती, कारण इतके अन्न खराब झाल्यामुळे खोलीत आता दुर्गंध पसरला होता. मी ते बाहेर काढले आणि बाजूला ठेवले. याशिवाय बॅगेत काहीही नव्हते. मला निराश वाटू लागले. मी दोन्ही बॅगा भिंतीला लावल्या. त्या म्हातारीच्या कपड्यांचा मला काय उपयोग होता? मी ते उचलले आणि परत बॅगेत ठेवले. मग माझी नजर एका लहान डब्यावर पडली. मी पुढे सरकलो आणि डब्बा उघडला. मग माझे डोळे पूर्णपणे उघडेच राहिले. त्या पेटीत खूप मौल्यवान दागिने होते. सोन्यापासून बनवलेल्या जाड बांगड्या आणि हार, अंगठ्या आणि इतर दागिने. कदाचित हे दागिने त्या वृद्ध महिलेचे असावेत. थरथरत्या हातांनी मी डबा बंद केला आणि घराच्या सर्वात सुरक्षित कोपऱ्यात लपवला. माझ्या आईच्या उपचारासाठी पैशांची व्यवस्था होत असल्याचे पाहून मी खूप आनंदी झालो. एकाच वेळी आनंद आणि भीती वाटत होती. आता मला ती अनोळखी म्हातारी खूप आवडायला लागली होती. सकाळी मी जाऊन हे सर्व दागिने ज्वेलर्सला विकेन आणि माझ्या आईच्या उपचारासाठी पैसे आणेन. मी पक्का निर्णय घेतला. पण त्या क्षणी दार जोरात वाजले आणि मी थरथर कापलो. माझ्या नजरेसमोर पोलीस आले. यावेळी कोण आलं होतं? मी घाबरून विचार केला. रात्र सकाळमध्ये बदलत होती. आई तिच्या खोलीत पडून वेदनेने ओरडत होती. मी माझ्या खोलीचा दरवाजा उघडला आणि बाहेर आलो. घराच्या दाराबाहेरून अस्पष्ट आवाज येत होते. बाहेर खूप लोक जमल्यासारखे वाटत होते. माझे पाय थरथरायला लागले. जर ते पोलीस असते आणि त्यांनी मला अटक केले असले तर मी काय करू? उत्तर दिले असते तर? पुन्हा एकदा जोरात दार वाजले. यावेळी मला जाऊन दार उघडावे लागले. कोण आहे? मी माझे थरथरणारे हात दारावर ठेवले. दार उघड. हे अमितचे घर आहे का, जो स्टेशनवर टॅक्सी चालवतो? बाहेरून एक कर्णकर्कश आवाज आला आणि मी पुन्हा एकदा थरथर कापलो. इच्छा नसतानाही मला दार उघडावे लागले आणि मी दार उघडताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिथे तीन पोलीस उभे होते आणि माझ्याकडे भयभीत डोळ्यांनी पाहत होते. त्यांच्या सोबत एक महिला आणि एक पुरुष होते. मी अमित आहे. मी स्टेशनवर टॅक्सी चालवतो, मी कमकुवत आवाजात म्हणालो आणि पोलीस माझ्या घरात धावत आले. काही दिवसांपूर्वी तुम्ही रात्री टॅक्सी स्टेशनवरून एका वृद्ध महिलेला उचलले होते. आता त्या वृद्ध महिलेचा ठावठिकाणा माहीत नाही. ती हृदयरोगी होती. पण तू तिला कुठे सोडून आलास? जेव्हा पोलिसांनी मला रागाने विचारले तेव्हा मी थरथर कापू लागलो आणि भीतीने मी त्यांना संपूर्ण कहाणी सांगितली की ती वृद्ध महिला माझ्या टॅक्सीत बसताच कशी काय गेली आणि मी तिला रुग्णालयात सोडले. पोलिसांसोबत आलेल्या माणसाला पाहून मी थक्क झालो. अचानक त्याने खिशातून मोबाईल काढला आणि थोडे दूर गेला. मला माहीत होते की आता माझ्यासोबत काहीही चांगले होणार नाही. मला माझे नशीब स्पष्ट दिसत होते, पण मला खूप आश्चर्य वाटले. जेव्हा तो माणूस मागे वळाला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव होते. अमित भाई, खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या आईचा मृतदेह इकडे तिकडे कुठेही फेकला नाही. रुग्णालयातील लोकांनी तिला शवघरात सुरक्षितपणे ठेवले आहे. आम्ही आजच तिचे अंतिम संस्कार करू. आम्ही सर्वजण तिची वाट पाहत होतो. आम्ही सगळे खूप काळजीत होतो, पण आता तिचा मृतदेह सापडल्याने आमच्या मनाला शांती मिळाली आहे. तो माणूस म्हणाला, मला विश्वासच बसत नव्हता की इतक्या लवकर, इतक्या अचानक माझा जीव वाचला. अचानक तो माणूस मला म्हणाला की माझ्या आईच्याही काही गोष्टी होत्या, त्या गोष्टी आता कुठे आहेत? त्याला पाहून मी थक्क झालो. आता माझ्या विवेकाचा प्रश्न बनला होता. त्या वृद्ध महिलेच्या दोन्ही बॅगा आत पडल्या होत्या, पण मला त्या दागिन्यांचा डब्बा त्या माणसाला द्यायचा नव्हता. एकीकडे माझ्या आईचे उपचार होते आणि दुसरीकडे समोर हे लोक उभे होते. जर मी तो डबा दिला नसता तर कदाचित पोलिसांनी मला पकडले असते, कारण त्यांना माहीत होते की त्या डब्यात त्यांच्या आईचे दागिने आहेत.
असहाय्यपणे मी परत आत गेलो आणि तो डबा आणि त्या बॅगा बाहेर काढल्या आणि त्या लोकांना दिल्या. बॅगमध्ये ठेवलेले कपडे पाहून ती महिला भावनिक झाली. मी तिचा चेहरा पाहिला आणि मला धक्का बसला. ही तीच मुलगी होती जिने माझ्या टॅक्सीला धडक दिली होती. धन्यवाद, तुम्ही आमच्या आईचे सामान आम्हाला परत केले आहे, ती महिला मुलगी मला म्हणाली आणि पटकन कपडे बॅगेत ठेवले आणि उभी राहिली. सर्वांनी माझे आभार मानले आणि घराबाहेर पडले. मी पुन्हा एकदा रिकाम्या हाताने गेलो. मला मनापासून रडावंसं वाटलं. आत माझी आई मृत्यूला तोंड देत होती आणि आता मी तिच्यावर उपचार करू शकत नव्हतो. मी शांतपणे खोलीत गेलो आणि झोपलो. कामावर जाण्याची वेळ झाली होती, पण आज घराबाहेर पडायला माझे मन सांगत नव्हते. अचानक पुन्हा एकदा दार वाजले. मी आश्चर्यचकित होऊन बाहेर आलो आणि तीच मुलगी माझ्यासमोर उभी असलेली आढळली. ती हसत होती. ती म्हातारी माझी आई होती. तुमच्या प्रामाणिकपणाने मी खूप प्रभावित झाले आहे. मी इथून बाहेर येताच तुमची चौकशी केली आणि कळाले की तुम्हाला तुमच्या आईच्या कर्करोगाच्या उपचारांची काळजी वाटते. तुम्हाला पैशांची गरज होती, तरीसुद्धा तुम्ही आईच्या बॅगेतले दागिने चोरले नाही. म्हणून मी ठरवले आहे की तुझ्या आईचे सर्व उपचार मी स्वतः करेन. त्यासाठी कितीही पैसे लागले तरी तुम्हाला त्याची काळजी करण्याची गरज नाही. जेव्हा त्या मुलीने हे सांगितले तेव्हा मी तिच्याकडे उघड्या डोळ्यांनी पाहू लागलो. माझ्या सर्व समस्या सुटल्या. त्या मुलीने त्याचे वचन पूर्ण केले. माझ्या आईला खूप चांगले उपचार मिळू लागले. तिने मला तिच्या कंपनीत चांगली नोकरी पण दिली. मला विश्वासच बसत नव्हता की आयुष्य इतके चांगले होईल. एका साध्या पद्धतीने, दयाळूपणाने माझ्या सर्व समस्या सोडवल्या जातील. चांगल्या कामाचे आणि प्रामाणिकपणाचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. आपण आपल्या कर्माशी प्रामाणिक राहायला पाहिजे. मित्रांनो, देव आपल्याला नक्कीच मदत करतो, मग ती कोणत्याही परिस्थितीत का असेना. पण समाजात अशी सगळीच माणसे नसतात. खरं आहे ना मित्रांनो? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला ही इंटरेस्टिंग स्टोरी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.